आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
प्रभाग क्रमांक 9 मधून विलास दंडगव्हाळ व दीपक पाकडे यांचा विजय निश्चित, प्रभागातील नागरिकांचा दावा. सटाणा प्रभाग क्रमांक 9 मधून सामाजिक कार्यकर्ते विलासबापू दंडगव्हाळ व दीपक पाकडे यांचा विजय निश्चित असल्याचा दावा प्रभागातील नागरिकांनी व्यक्त केलाय. गेल्या काही दिवसांपासून विलास दंडगव्हाळ व दीपक पाकडे यांनी प्रभाग पिंजून काढला असून घरोघरी जाऊन त्यांनी प्रचाराला सुरुवात केली आहे. विलासबापू दंडगव्हाळ हे नेहमीच सामाजिक कामात अग्रेसर असतात. प्रभागामधील सुखदुःखात नेहमीच सहभागी होत असलेले विलासबापू हे संपूर्ण सटाणा शहरात दानशूर व्यक्ती. त्यांनी सामाजिक उपक्रम राबविले, त्यामुळे त्यांची पत्नी पूजाताई दंडगव्हाळ व विलासबापू दंडगव्हाळ यापैकी कोणीही उमेदवारी केली तरी त्यांचा विजय निश्चित असल्याचा दावा केला जात आहे. त्याचप्रमाणे माजी नगरसेवक व माजी लोकनियुक्त नगराध्यक्ष सुनील मोरे यांचे खंदे समर्थक म्हणून परिचित असलेले दीपक पाकडे यांनी त्यांच्या कारकिर्दीत अनेक विकासाची कामे या प्रभागात केली आहेत. तसेच माजी नगराध्यक्ष सुनील मोरे यांच्या खांद्याला खांदा लावून त्यांचा समावेत विकासासाठी सतत पाठपुरावा करीत असतात. यामुळे त्यांचाही विजय निश्चित असल्याचा दावा नागरिक करत आहेत. काल दिवसभर नगराध्यक्ष पदाचे उमेदवार योगिता मोरे, पूजा दंडगव्हाळ, विलासबापू दंडगव्हाळ तसेच दीपक पाकडे, भाजपा युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष अनिल पाकडे यांनी त्यांच्या सहकाऱ्यांसोबत पूर्ण प्रभाग पिंजून काढला असून त्यांना यावेळी उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. आगामी नगरपालिका निवडणुकीत आमच्या प्रभागातून योगिता मोरे यांना जास्तीत जास्त मतांची आघाडी मिळवून देऊ, असा आशावाद विलासबापू व दीपक पाकडे यांनी केलाय. बागलाण वृत्तांतसाठी सचिन सोनवणे.